स्वामी समर्थ पाच गुरुवार या पाच गोष्टींचे दान करा स्वामी कृपेने आयुष्यातील अडथळे दूर सारा गुरुवार गुरु, गुरु भक्तीचा स्वामी उपासक दत्त उपासक गुरु उपासक सातत्याने गुरुमंत्राचा जप करत असतात या उपासनेला जोड द्यावी पुण्यकर्माची ती कसे कमवायचे तर दानधर्म करून यासाठी फार खर्च करावा लागणार नाही फक्त न ना चुकता पाच गुरुवार हा उपचार करावा असे दत्त उपासनेत म्हटले आहे गुरुवारी पिवळ्या रंगाला अतिशय महत्व आहे हा रंग प्रसन्नता देणारा तर आहेच शिवाय ऊर्जा देणाराही आहे ती आर्थिक शारीरिक मानसिक अशा कोणत्याही स्वरूपात मिळू शकते अध्यात्म अशीच ऊर्जा वापरून अर्थात पिवळ्या वस्तूचे दान करून आयुष्यातील अडथळ्यांवर मात करता येणार कसे पाहू आपण दत्त दर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरुच्या मठात जातो मात्र त्याला थोडे वेळेचे बंधन घालायचे आहे आपल्या सवडीने देवदर्शन न करता गुरुवारी सकाळी अकराच्या आधी देवदर्शन घ्यायचे आहे पुढे दिल्याप्रमाणे पाच गुरुवार पाच गोष्टीचे दान करायचे आहे पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे यासाठी आपण एखाद्या गुरुजींना पुरोहिताला किंवा गावातल्या मंदिरातील गुरुवांना पितांबर दान करू शकतो तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपर्ण गुरुजींना आणि पिवळे ब्लाउज पीस त्यांच्या पत्नीला दान करावे दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावे एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात जसा पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसाच दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्यांचा प्रसाद द्यावा त्यांचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनून तुमच्या कामी येईल तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना व्हावी त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल मात्र वाहिलेली फुले ही श्रद्धेने व्हावे श्रद्धेने वाहिलेली पाकळी सुद्धा देवापर्यंत पोहोचते त्यामुळे आपला भाव हा शुद्ध असावा चौथ्या गुरुवारी गुळ आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवा आणि हा प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा त्याचबरोबर यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे आपण सतत घेण्याचा विचार करत असतो मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सानिध्यात पोहोचतो पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि ती देखील मंदिरात आलेल्या भाविकांना एक एक घास प्रसाद रूपी वाटावी अथवा एखाद्या गरजवंताला दान करावे एखादे कार्य पूर्णत्वास गेले असता आपण पुरणवनाचा नैवेद्य दाखवतो तसेच आपले मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपणही हा नैवेद्य दाखवावा सलग पाच गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागेल तसेच श्रद्धा न ढळता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेळ ही पाळावी वे। जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ